दिगंबरा दिगंबरा श्रीपाद
सो नमस्कार सगळ्यांना पुन्हा एकदा. माझं नाव सुवर्णा, चॅनलचं नाव Urban Patlin आणि मी सुवर्णा Urban Patlin नावाच्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. युट्यूबवर आजकाल मी बघते बरेच असे चॅनल्स निघालेले जे की पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज बद्दलच्या सत्यकथा, घटना, अनुभव हे शेअर करत असतात. तर मला असं वाटलं की मी पण माझ्या आयुष्यातले काही चांगले अनुभव तुम्हा लोकांसोबत शेअर करावे. आता चांगले मी का म्हणते की पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज बद्दलचे अनुभवांना आपण निगेटिव्ह कॅटेगरीमध्ये टाकू शकतो. मात्र मी चांगलं याच्यासाठी म्हणते की माझा जो अनुभव आहे तो माझ्या मला माझी ज्याच्यावर श्रद्धा आहे अशा दैवताकडून मला आलेला अनुभव आहे. आणि मला असं वाटतं की जर मी तो शेअर केला तुम्हा लोकांसोबत तर शक्य आहे की जर का माझा व्हिडिओ ज्या जे कोणी लोक बघतील त्यापैकी काही लोकांची जरी देवावरची श्रद्धा वाढली तरी पण मी म्हणेल की माझा हा व्हिडिओ बनवण्याचा जो उद्दिष्ट आहे ते सफल होणार आहे. आता हा व्हिडिओ बनवण्यामागे किंवा हा अनुभव शेअर करण्यामागे माझा असा असा उद्दिष्ट माझा अजिबात नाही आहे की माझं व्ह्यूज वाढावे किंवा मॉनिटाईज व्हावं किंवा सबस्क्रायबर्स लावावे. ते तर बघता येईल नंतरची गोष्ट आहे, ते तो त्याचा मेन उद्देश नाही. माझा मेन उद्देश हा आहे की मी माझा अनुभव लोकांपर्यंत पोचवावा पो आणि लोकांना त्याचा फायदा व्हावा आणि लोकांची देवावरची श्रद्धा वाढावी. आणि जर तसं झालं तर खरंच म्हणजे मनापासून मी देवाचे आभार मानेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की असं म्हणतात की आपल्याला आलेले अनुभव हे आपल्यापर्यंत ठेवावे, ते लोकांना सांगू नये, कारण हा प्रत्येकाचा एक पर्सनल मॅटर असतो, पर्सनल स्पिरिच्युअल अनुभव असतो, तो कोणाला सांगू नये. पण मला असं वाटतं की आपल्याला अनुभव आहे आणि तो जर का लोकांपर्यंत पोहोचवल्यानंतर जर का लोकांची देवावरची श्रद्धा वाढायला मदत होणार असेल तर अनुभव शेअर करायला मला काहीच हरकत नाही आणि मी तो ओपनली करणार. तर कसं झालं माहितीये का की मला मला माझं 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 लग्न होऊन बरेच वर्ष झाले होते आणि मूल म्हणजे माझं थोडंसं मिसकॅरेज होत होतं. दोन वेळा मिसकॅरेज झालं. दोन वेळा मिसकॅरेज झाल्यानंतर तिसऱ्यांदा मला पुन्हा प्रेग्नन्सी राहिली. आता तिसऱ्यांदा ही पुन्हा प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मला दोन निगेटिव्ह अनुभव माझ्या गाठीशी होते. दोन वेळा माझं मिसकॅरेज झालं होतं. तेही पहिलं मिसकॅरेज चौथ्या महिन्यात, दुसरं काहीतरी पाचव्या साडेपाचव्या महिन्यात झालं होतं. तर त्याचा तो इतका ट्रॉमा मला बसला होता की मला तिसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळेला आता प्रचंड भीती वाटायला लागली की असं वाटलं की आता जर का पुन्हा सेम गोष्ट आपल्यासोबत घडली, पुन्हा सेम घटना आपल्यासोबत घडली तर आपण राहूच शकणार नाही. म्हणजे मला असं वाटलं होतं की मी आता राहूच शकणार नाही, मी आता मरून जाईल, म्हणजे एक तर पागल तरी होईल नाहीतर मरून जाईल, म्हणजे विविध थॉट्स डोक्यात यायचे. सॉरी.
सो सॉरी गाईज, मला तो अनुभव असा आहे की मला कंटिन्युअस एका स्ट्रेचमध्ये सांगणं थोडंसं डिफिकल्ट होतं. सो काय झालं होतं की दोन वेळा मिसकॅरेज झाल्यानंतर मला तिसऱ्यांदा पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली आणि मला आता पुन्हा भीती वाटायला लागली की आता जर पुन्हा ही घटना माझ्यासोबत घडली तर मी राहू शकणार नाही. एकतर मी पागल होईल किंवा मी आत्महत्या करेल. म्हणजे डिप्रेशन, बेसिकली डिप्रेशनमध्ये गेल्यासारखी सिच्युएशन झाली होती. आता प्रेग्नेन्सी राहिली, काय करायचं? तर एक दिवस माझ्या घरी एक माझ्या घरी एक मावशी होत्या ज्या कामाला होत्या त्यावेळी. तर त्यांनी मला सांगितलं, सॉरी, तर त्यांनी माझी दोन वेळची सिच्युएशन बघितलेली होती. त्यांना माहिती होतं की मी कुठल्या मेंटल ह्याच्यातून गेलेली आहे, दुःखातून गेलेली आहे, त्रासातून गेलेली आहे. तर त्यांनी आणि मी त्यांना हे बोलून दाखवलं होतं की पुन्हा जर का असं झालं तर मी जगू शकणार नाही, मला खूप त्रास होतोय. तर त्या बोलल्या की ताई तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुम्हाला सांगते, तुम्ही त्या त्यांचं नाव घ्या, ज्या दैवताचं मी तुम्हाला सांगते तुम्ही त्यांचं नाव घ्या, तुमचं सगळं नीट होईल, तुमचं बाळ तुमच्या हातात सुरक्षितपणे सुखरूपणे येणार आहे. आता म्हणतात ना की मरता क्या ना करता. आता याच्या पूर्वी देखील मी नामस्मरण करायची, पण मी हा अनुभव ऍक्च्युली माझा श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपाद श्रीवल्लभांबद्दलचा आहे, जो की जे की दत्ताचे अवतार आहेत. तर मी दत्ताचं नाव घ्यायची, पण दत्ताचा जो मूळ अवतार आहे मी त्याचं करायचे, पण मी श्रीपाद श्रीवल्लभांचं नाव याच्यापूर्वी कधीच घेतलं नव्हतं आणि मी फार त्यांच्याबद्दल कधी ऐकून पण नव्हते. तर त्या ज्या मावशी आहेत त्यांनी मला सांगितलं की ताई मी तुम्हाला गॅरंटी देते की नक्की तुमचं तुमचं सगळं नीट होईल, तुम्ही याला काहीच काळजी करू नका, तुम्ही प्रभूंचा नाव घ्या, हे हे नाव घ्या. त्यांनी मला नाव सांगितलं होतं, तुम्ही हे हे त्यांचं नाव घ्या आणि त्यांच्या त्यांच्यावर सोडून द्या सगळं, ते सगळं नीट करतील. आता म्हणतात ना की मरता क्या ना करता, बरोबर आहे. तर म्हणून मी म्हटलं चला आपण दत्ताचं नाव तर तसं घेतोच आणि हे श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे दत्ताचे अवतार आहेत, त्यामुळे मग आता आपण त्यांचं नाव घेऊया. त्याच्यामुळे मी त्यांचं नाव जे आहे ते घ्यायला लागली. नऊ महिने अविरतपणे मला ऍक्च्युली बेड रेस्ट होता, मला टाके घातलेले होते, मला उठता येत नव्हतं आणि मला सतत मोस्ट ऑफ the time झोपून राहायला डॉक्टरनी सांगितलं होतं. तर मी मोस्ट ऑफ the time खाता पिता उठता बसता प्रत्येक वेळेला प्रभूंचं नाव घ्यायची, प्रत्येक वेळेला मी तो त्यांनी दिलेला मंत्र जो आहे तो सतत म्हणत राहायचे, सतत नामस्मरण करत राहायचे. भीती वाटली की मी त्यांना त्यांच्याशी बोलायची की प्रभू तुम्ही सगळं सांभाळून घ्या, मी तुमच्या भरोश्यावर आता माझी प्रेग्नेन्सी सोडते, दोन वेळा असा अनुभव आलाय, तिसऱ्यांदा असं होऊ देऊ नका, सांभाळून घ्या. म्हणजे शरणागती ही फार महत्वाची असते आणि मी शरणागती पत्करलेली होती. म्हटलं प्रभू आता तुम्ही माझ्या आयुष्यात आलेले आहात ना, तर आता आता तुम्ही बघा, हे हे बाळ, हे प्रेग्नेन्सी आणि माझी मनस्थिती, माझं जीवन मरण हे मी सगळं तुमच्यावर सोडते. असं म्हणून नऊ महिने मी कंटिन्युअसली त्यांचं नाव घेतलं, मी त्यांचं नामस्मरण करत राहिले. मग एक साडेसात महिने, सात साडेसातवा महिना झाला असेल कदाचित, तर मला असं झालं की त्यावेळी मला स्वप्नात एक एक मंदिर म्हणजे स्वप्न पडलं बेसिकली. पहाटे पहाटेच्या वेळी मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात मला स्वच्छ पांढरे कपडे घातलेली एक एक मूर्ती दिसली. मूर्ती म्हणजे व्यक्ती दिसली आणि ती एका मंदिरातून चालली होती. आता हे फार तुम्ही लक्षपूर्वक ही गोष्ट ऐका की पांढरे स्वच्छ कपडे घातलेली, झब्बा घातलेला होता पांढरा पांढरं स्वच्छ धोतर होतं, अगदी रिनच्या ऍड मध्ये असताना तसं होतं ते. पायामध्ये खडावा घातलेला होता लाकडी, समोर दोन तीन कुत्रे होते, मागे दोन तीन कुत्रे होते. सांगताना अंगावर काटे येत आहेत. समोर दोन तीन कुत्रे होते, मागे दोन तीन कुत्रे होते. मंदिर होतं एक, मंदिराच्या ज्या साईडनी ते चालले होते तिकडून उजव्या हाताला त्यांच्या एक नदी वाहत होती, एक घुमट होतं आणि ओपन ओपन वाला घुमट होतं, एक नदी वाहत होती आणि सगळं मला दिसलं. आणि ते जे ते जे मंदिर त्यावेळी त्या स्वप्नात मला दिसलं होतं ते मला नीट लक्षात राहिलं, अगदी नीट लक्षात राहिलं. आणि मला ते स्वप्न त्यावेळेला दिसलं आणि मला ते नीट लक्षात राहिलं स्वप्न, मी ते विसरले नाही. तर असं म्हणतात की जे स्वप्न तुम्ही लगेच विसरता ते नॉर्मल स्वप्न असतात, मात्र जे स्वप्न तुम्हाला वर्षानुवर्ष लक्षात राहतात ते स्वप्न नसून ती प्रचिती असते. तर ही देवाने मला दिलेली प्रचिती होती तर असं मी मानते. तर मला स्वच्छ कपडे घातलेले, मंद मंद चालत असणारी व्यक्ती, समोर दोन कुत्रे, मागे दोन कुत्रे, हातामध्ये तो एक यू शेप वाला ते लाकूड असतं राईट, तर ते धरलेलं आणि गळ्यामध्ये माळ होती रुद्राक्षाची, पायामध्ये खडावा होत्या आणि ते चालले होते. खांद्यापर्यंत रुळणारे कुरळे कुरळे काळे भोर केस होते आणि वय जे होतं ना ते वय अप्रतिम आणि अप्रतिम तेज होतं त्या चेहऱ्यावर. आणि वय जे होतं ते वय फार नव्हतं, वय एक असेल मला जे दिसलं ते एक पंचवीस वीस पंचवीसच्या अराउंड ते वय होतं. तेजस्वी मूर्ती, तेजस्वी व्यक्ती आणि मी मंत्रमुग्ध होऊन त्यांच्याकडे बघते असं मला स्वप्नात दिसलं. आणि ते स्वप्न बऱ्यापैकी चाललं, मला ते लक्षात राहिलं. त्याच्यानंतर मग उठल्यानंतर मला एक लक्षात आलं की कदाचित हे जे आपल्याला दिसलेलं आहे हे प्रभूच होते. त्याच्यानंतर असं झालं की मग माझ्या बाळाचा जन्म झाला आणि ज्या प्रभूंचं मी थ्रू आउट प्रेग्नेन्सी नाव घेतलं होतं, थ्रू आउट ज्यांचं नामस्मरण केलं होतं, त्यांच्याच अवतार त्यांचा ज्या दिवशी झाला त्याच दिवशी माझ्या बाळाचा जन्म झाला. लग्नानंतर कितीतरी वर्षांनी त्याच दिवशी माझा बाळाचा जन्म झाला. तर ह्याला तर मी सगळ्यात पहिले म्हणेल की हे त्यांचंच, ते बाळ मला त्यांनीच दिलं होतं, अदरवाईज त्याचा जन्म त्यांच्याच अवतार दिनी होणं हा काही योगायोग लोकांसाठी असू शकेल नाही, माझ्यासाठी तो चमत्कार होता. मग ते झालं. त्यानंतर मग माझं बाळ जे आहे ते एक दोन वर्षाचं अडीच वर्षाचं झालं आणि दोन अडीच वर्षाचं झाल्यानंतर कोरोनाचा टाइम सुरू झाला. कोरोनाचा टाइम सुरू झाल्यानंतर आपण सगळेजण मोस्ट ऑफ the time फोनवर बसायचो, जशी मी बसले होते आणि फोन आपली स्क्रोल करत होती. स्क्रोल करता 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 मला अचानक मी एका पोस्टवर जाऊन इंस्टाग्रामवर थांबले आणि ते पोस्ट त्याच्यात जे चित्र दिलेलं होतं ते चित्राला मी झूम इन करून बघितलं लक्षपूर्वक. का बरं? कारण ते एक मंदिर होतं आणि ते तेच मंदिर होतं जे मला स्वप्नात दिसलं होतं, मात्र जिकडे मी कधीही याच्यापूर्वी आयुष्यात कधीच गेलेली नव्हती. ते मंदिर मला स्वप्नात दिसलेलं होतं आणि आता ते मला या इंस्टाग्रामच्या पोस्टवर दिसत होतं. आणि मी जाऊन त्याला झूम इन करून बघितलं की अरे तेच मंदिर आहे का, आणि ते मंदिर तेच होतं. म्हणजे आजही मला जर का कोणी तो फोटो दाखवला तर मी सांगू शकते की ते ह्या प्रभू या जागेवरून ह्या जागेवर चालत चालत जात होते, शेजारी जे घुमट सारखी जागा होती ती इकडे होती, नदी या या हाताला वाहत होती, हे सगळं मला त्याच्यात दिसलं. आणि सर्च करून बघितल्यावर ज्या वेळेला मी सर्च केलं त्यावेळेला अधिक सर्च केल्यानंतर मला हे कळलं किंवा की हे जे मंदिर आहे ते सेम आपलं तेच मंदिर आहे आणि ते मंदिर होतं नृसिंहवाडीचं दत्ताचं मंदिर, जिकडे मी आयुष्यात याच्यापूर्वी कधीही गेली नव्हती. तर ते मंदिर मला स्वप्नात दिसलं होतं. म्हणजे कदाचित श्रीपाद श्रीवल्लभांच्या ग्रंथात देखील लिहिलेलं आहे की जर का एखाद्या ठिकाणी जाणं तुमच्या नशिबात नसेल तर प्रभू तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून किंवा तसंही तुम्हाला म्हणजे सूक्ष्म देहाने तुमच्या त्या ठिकाणी घेऊन जात असतात. तर तसेच कदाचित प्रभूंनी मला सूक्ष्म देहाने त्या नृसिंहवाडीच्या मंदिरात ते मला घेऊन गेले असतील, जिकडे की या जन्मात कदाचित जाणं माझं शक्य नसेल किंवा कदाचित त्या पिरियडमध्ये जाणं माझं शक्य नसावं, म्हणून प्रभू जे आहेत मी तिकडे बघते, कारण मी प्रभूंचा फोटो आहे त्याच्यावर एक फूल आहे आणि ते फूल आता खाली पडलंय. <laughs> You will not believe, पण हे झालेलं आहे. तर तर ते मंदिर जिथे मी कधीच गेले नाही ते मला स्वप्नात दिसलं होतं. आणि सो हा होता माझा अनुभव. म्हणजे ज्या ज्या दैवताचं मी थ्रू आउट प्रेग्नेन्सी विश्वासाने नाव घेतलं त्या दैवताने मला स्वप्नात दर्शन दिलं, अशा मंदिरात दर्शन दिलं ज्या मंदिरात मी याच्यापूर्वी कधीच गेली नव्हती. आणि नंतर त्यांनी मला एका पोस्टच्या माध्यमातून ते मला निदर्शनात देखील आलं की हे तेच मंदिर आहे जिकडे आपण कधीच गेलेलो नाहीये, पण हे जे मंदिर आहे हे नृसिंहवाडीचं मंदिर आहे. आणि ते जे आपल्याला स्वप्नात दिसले होते ते इतर दुसरे कोणीच नसून माझे प्रभू होते. आणि त्यांच्या जन्माच्या दिवशी माझं बाळ जन्माला आलं, ज्यांचं नाव घेऊन मी माझी प्रेग्नन्सी त्यांच्या भरोशावर काढली होती. तर हा माझा अनुभव होता. आणि अगदी म्हणजे हा रॉ व्हिडिओ आहे, मी खूप याची प्रिपरेशन वगैरे न करता असाच हा तुम्हा लोकांसोबत मांडला. तर हा झाला माझा अनुभव. असा अजून एक अनुभव माझ्या जवळच्या व्यक्तीला देखील आला. तर कधीतरी जर तुमची इच्छा असेल तर मी तोही तुम्हाला शेअर करेल. तुम्ही मला तसं कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडला का. ऍक्च्युली मी हे तुम्हाला विचारू नये की व्हिडिओ आवडला की नाही, कारण कसं आहे की व्हिडिओ हा माझा तुम्हाला कोणाला हा आवडावा याच्यासाठी मी बनवत नाहीये. मी माझा देवाचा अनुभव आणि प्लस पॉझिटिव्हिटी प्लस श्रद्धा हे स्प्रेड करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे ज्याला आवडायचं त्याला डेफिनेटली हा व्हिडिओ आवडणार आहे, मला माहिती आहे. आणि I hope हा तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल ठरो.
तुम्हाला देखील तुमचा एखादा तुमच्या लाईफमध्ये संकट असेल तर तुम्हाला देखील असा काहीतरी मार्ग मिळो, असा काहीतरी गुरु मिळो, असं काहीतरी दैवत मिळो, त्याच्याकडून तुम्हाला मदत मिळो आणि तुमचं संकट जे आहे ते त्यातून तुम्ही अलगदपणे सुखरूपपणे पार हो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला तसं कमेंट करून सांगा. काही तुम्हाला प्रश्न असतील किंवा तुमच्याकडे देखील असे जर काही अनुभव असतील तुमच्या दैवताशी संबंधित तर मला प्लीज इंस्टाग्रामला तसं डीएम करा, मला डीएम करून तो अनुभव सांगा. तुम्हाला तुमचं नाव सांगायचं, उजागर करायचं असेल तर करा, तुमच्या नावासहित किंवा तुमच्या नावाशिवाय मी माझ्या या चॅनेलवर तुम्हा लोकांचा अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न करेल. कारण कसं आहे माहितीये का की पॉझिटिव्हिटी स्प्रेड होईल, श्रद्धा स्प्रेड होईल, भक्ती स्प्रेड होईल. जर आपण अशा प्रकारे इनिशिएटिव्ह घेऊन जर का आपण आपले अनुभव शेअर केले तर ती श्रद्धा देवावरची किंवा ती वाढेल आणि पॉझिटिव्हिटी वाढेल. त्यामुळे मी तुम्हाला म्हणते की जर तुमच्याकडे एखादा असा अनुभव असेल तर प्लीज शेअर करा. माझ्याजवळ असा एक अनु अजून खूप छान अनुभव आहे माझ्या जवळच्या व्यक्तीला आलेला, तर तो तुम्हाला जर ऐकायचा असेल तर मला तसं कमेंट करून खाली सांगा, डीएम करून इंस्टाग्रामला सांगा, मी तो पण अनुभव तुम्हाला डेफिनेटली सांगेल. आणि अशा अनेक व्हिडिओसाठी, पॉझिटिव्हिटीसाठी <laughs> बघत राहा Urban Patlin.
Digambara Digambara श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.